नमस्कार सर्वांना. तर आजपासून आपण एक नवीन प्रश्न सिरीज सुरू करतोय. तर दररोज शिकूया आणि सोडवूया. तर आज आपण संख्या मालिका समजून घेणार आहोत. तर उदाहरणार्थ मी घेतलं आहे दोन, चार, आठ, सोळा आणि समोर आहे प्रश्नचिन्ह. तर त्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ती आपल्याला सोडवायची आहे. तर आता आपण पाहूया याचं उत्तर कसं निघेल. तर प्रत्येक वेळी संख्या दोनने गुंतली आहे. जसं की आपण आता वर ती संख्या मालिका पाहतोय, तर त्यात प्रत्येक संख्या ही दोनने गुणले आणि नंतर पुढे संख्या लिहिली आहे. तर म्हणून जसं की दोन, दोन गुणिला दोन चार, चार गुणिला दोन आठ, आठ गुणिला दोन सोळा. तर सोळा गुणिला दोन किती येईल? बत्तीस. तर म्हणून त्या संख्या प्रश्नचिन्हाच्या जागेवर बत्तीस ही संख्या आली आहे. तर आता मी असाच अजून एक प्रश्न तुमच्यासाठी ठेवला आहे. तर ते प्रश्न तुम्ही सोडवा आणि उत्तर कमेंटमध्ये सांगा. तर असेच दररोज नवीन प्रश्नांसाठी फॉलो करा.